बांधवांनो, जय मल्हार. गेल्या तीन महिन्यांपासून धनगर समाजाच्या मुलांसाठी जे निवाजी इंग्रजी वस्ती शाळेचा विषय होता, हा भ्रष्टाचार आम्ही चव्हाट्यावर आणल्यानंतर उशिरा का होत नाही, सरकारला शहाणपण सुचलं आणि जालना जिल्ह्यातील चाळीस शाळांपैकी वीस शाळांची मान्यता रद्द केल्याचा शासन आदेश आज आला. ज्या शाळा राहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही बोगस शाळा बाकी आहेत की ज्यांच्यावर कारवाई होणे बाकी आहे आणि कारवाई झाली, शाळांची मान्यता रद्द झाली, त्या मुलांना दुसऱ्या शाळेमध्ये शिफ्ट केल्या जाणार आहे. त्याच्यामुळं पालकांना चिंता करण्याची गरज नाही. या शाळांची मान्यता रद्द झाली म्हणजे आम्ही समाधानी झालो, लढा संपला असं बिलकुल नाही. आमचा लढा अजून चालूच आहे. जोपर्यंत या शाळांची म्हणजे पूर्ण संस्थेची मान्यता रद्द होत नाही, यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होत नाहीत आणि या भ्रष्टाचारी संस्था चालकांकडनं ज्यांनी करोडो रुपये शासनाचे लुटले, हा पैसा जोपर्यंत वसूल होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. धन्यवाद.